राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आज तुम्हाला मी ह्या परिस्थितीत बसली आहे तर तुम्हाला समजलंच असेल की आजचे व्यायाम गुडघ्यावरती बसू नये. हो मित्रांनो, गुडघ्यावरती बसून फक्त दोन व्यायाम करायचे. हो, दोन व्यायाम जे तुम्हाला पूर्णपणे बारीक करणार आहे, जे तुमचं वाढलेलं पोट कमी करणार आहे आणि जे व्यायाम तुम्हाला आरामशीर बेडवरती ह्या पद्धतीनं बसून हे व्यायाम करायचे आणि ज्याने तुम्हाला पूर्णपणे बारीक होण्याचा चान्स मिळणार आहे. दोनच व्यायाम तुम्हाला पूर्णपणे बारीक करणार आहे मित्रांनो. खूप आणि खूप सोपे. सकाळी तुम्ही झोपेतून उठलाय ना, उठल्यावर तुम्ही असं वज्रासनामध्ये जरी बसले आणि त्याच वेळेस हे व्यायाम जर केले तर बघा तुमचं वाढलेलं पोट कमी होणार आहे, तुमचं पूर्ण शरीराचं वाढलेलं वजन कमी होऊन जाणार आहे. आणि व्यायाम खूप सोपे आहेत मित्रांनो, अवघड अजिबात नाही आहे. तर जाऊया लगेच आपल्या पहिल्या व्यायामाकडे मित्रांनो. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, ह्या पद्धतीनं तुम्ही गु-, दोन्ही गुडघ्यांवरती बसले ना, तर दोन्ही गुडघ्यांवरती बसल्यानंतर काय करायचं आहे, फक्त हात, एकच हात आहे ना तुम्हाला वरती घ्यायचा आहे आणि एक खाली, एक हात तुमचा खाली जाईल. पण त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ह्या पद्धतीनं, कारण जितकं तुम्ही गुडघ्यावरती उठताय ना, उठताय तरी इथं त्रास, इथं तुमचा ताण होतोय, इथं ताण होतोय आणि मांड्यांना, इनर मांड्या आणि वरच्या मांड्या, म्हणजे आतली मांडी आणि वरची मांडी हिच्यावरती पण ताण पडतो, जो तुमचा फॅट जी चरबी आहे ती कमी व्हायला मदत करते. एक हात वरती, एक हात खाली, हे बघा, आणि फक्त उठायचंय, परत खाली बसायचंय. व्यायाम सोपे मित्रांनो. आणि हे व्यायाम करायचे एक एका साईडनं पंचवीस टाईम, दोन्ही साईडनं होईल हा पन्नासचा सेट, पण तर पन्नास पन्नास टाईम हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. हे बघा या पद्धतीने, आणि सोपे, अवघड अजिबात नाहीये, जे तुम्हाला पूर्णपणे बारीक करणार व्यायाम. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सकाळी उठलेल्या त्या ज्यावेळेस सकाळी उठताय त्याच वेळेस जर व्यायाम केला ना तर कोणत्याही व्यायामाचा रिझल्ट खूप लवकर भेटतो. असंच हा सुद्धा व्यायाम आहे जे सकाळी तुम्हाला उठल्या उठल्या केल्यावर रिझल्ट देणारा व्यायाम आहे. परत दहाचा सेट घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आहे ना, खूपच सोपं आहे. आणि यातच परत जो दुसरा व्यायाम देते तो तर याच्यापेक्षाही जास्त तुम्हाला लवकरात लवकर वजन कमी करून देणार आहे, सुटलेलं पोट ते पण कमी करून देणार आहे. आता याचा जो दुसरा व्यायाम आहे, काय करायचं आहे, थोडा गॅप घ्यायचा आहे पायांमध्ये, दोन्ही गुडघ्यांना थोडं ताणून ठेवायचं आहे, म्हणजे गॅप घ्यायचा आहे थोडासा. आणि गॅप घेऊन काय करायचं आहे, दोन्ही हात आहे ना वरती न्यायचे. हे बघा, फक्त हा उजवा हात खाली लागेल, परत डावा हात जमिनीला लागेल, उजवा हात जमिनीला लागेल, डावा हात जमिनीला लागेल. तुमचं कंबर असू द्या, तुमचं पोट असू द्या आणि तुमचं पूर्ण शरीराचं वजन असू द्या, पूर्णपणे कमी होऊन जाणार आहे. जर तुमच्या गुडघ्यांना खाली त्रास होत असेल तर काही नरम ब्लँकेट म्हणा, शॉल म्हणा, जे बी असेल घरामध्ये सॉफ्टवालं जे गुडघ्यांच्या खाली ठेवायचे आणि मग हे व्यायाम करायचे. दोन्हीचे दोन्ही व्यायाम तुम्हाला रिझल्ट देणार आहे. हे बघा हातांना, हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
खूप दोन्हीचे दोन्ही व्यायाम मित्रांनो खूप सोपे आहे. सोपे व्यायाम करून तुम्ही पूर्ण शरीराचं वजन कमी करू शकता. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट करून हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. त्यातच आता परत दहाचं रेपिटेशन घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. ज्यावेळेस तुम्ही उठताय, बसताय, टर्न करताय, बॉडीला ट्विस्ट करताय, त्याच्यामध्ये पोट, कंबर पूर्णपणे कमी होऊन जाईल. वाढलेलं वजन कमी करायला हे दोन्ही व्यायाम खूप सोपे आहे मित्रांनो. नक्की करून बघा, तुम्हाला डेफिनेटली याचा रिझल्ट मिळणार आहे. व्यायाम आहे, नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ तुम्हाला किती हेल्प आला, किती सोपा आणि किती इफेक्टिव्ह वाटला, कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.